वर्चस्व वादातून टेंबलाई नाका इथं आज संध्याकाळी सशस्त्र दहशत माजवण्याची घटना घडली. माकडवाला वसाहत परिसरातील काही तरुणांनी एका सार्वजनिक मंडळाच्या इमारतीच्या खिडकीच्या काचा फोडल्या, शिवाय सहा कार आणि चार दुचाकींची मोडतोड करून या परिसरात प्रचंड दहशत निर्माण केली. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर त्या तरुणांनी पळ काढला. त्यानंतर टेंबलाई नाका परिसराला पोलीस छावणीचं स्वरूप आलं होतं. Kolhapur आतील टेंबलाई नाका परिसरातील जामसांडेकर मळा इथं काही तरुणांचे ग्रुप आहेत. आज संध्याकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास कावळा नाका परिसरातील पन्नास तरुणांचा एक गट टेंबलाई नाक्याकडे चाल करून आला. जामसांडेकर मळा वस्तीत शिरताच त्यांनी जोरदार शिवीगाळ करत धुडगूस घालत या परिसरात लावलेल्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांवर हल्ला चढवला. काहींनी दगडविटांनी तर काहींनी हातातील शस्त्रांनी वाहनांची मोडतोड केली. अनेक वाहनांच्या काचा फोडण्यात आल्या. सुमारे अर्धा तास हा धुडगूस सुरू होता. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे या परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. दरम्यान या घटनेची माहिती मिळाल्यानंतर राजारामपुरी पोलीस फौजफाट्यासह दाखल झाले. तसंच नियंत्रण कक्षाकडून कर्मचारी आले. पोलीस आल्यावर हल्लेखोर तरुणांनी घटनास्थळावरून कावळा नाक्याच्या दिशेनं पळ काढला. दरम्यान टेंबलाई नाका परिसरातील स्थानिक तरुणांनी त्या दहशतखोरांचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्यामुळं पोलिसांनी या परिसराची अक्षरशः नाकाबंदी केली. पन्नास जणांच्या जमावानं केलेल्या हल्ल्यात प्रशांत हेगडे, रणजित साठे, निशांत कासोटे, सुधीर बिरांजे, प्रदीप जाधव यांच्या चार चाकी गाड्यांची तर अनिल शिंदे, आकाश गायकवाड यांच्या दुचाकीची मोडतोड झाली. शिवाय एका सार्वजनिक मंडळाच्या इमारतीचं नुकसान झालं. या हल्ल्याप्रकरणी अज्ञात पन्नास तरुणांच्या विरोधात राजारामपुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.